उपवासाच्या दिवशी ना फारसं तेलकट खाण्याची इच्छा होत नाही, तर तेच तेच साबुदाण्याची खिचडी किंवा वडे खाण्यापेक्षा तुम्ही हे थालीपीठ नक्कीच ट्राय करू शकतात. आपण यामध्ये जराही बटाट्याचा वापर केलेला नाहीये, तर हे आपण रताळ्यापासून बनवलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत थालीपीठं तयार होतात आणि चवीला तर जबरदस्त लागतात. अगदी तुम्ही दिवसभर जरी ठेवले ना तरी हे असेच्या असेच मऊ राहतात, अजिबात वातड होत नाही. रेसिपी खूप सोपी आहे, जास्त मेहनत घेण्याची काहीच गरज नाहीये. पंधरा ते वीस मिनिटात थालीपीठ बनवून रेडी होतात. तर या उपवासाला नक्की ट्राय करून पहा आणि हो, असेच आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला पटकन subscribe करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे मी जवळपास अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत. स्वच्छ तीन ते चार वेळेस धुवून घ्यायचे आणि त्यानंतर मी असे कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर रताळे खूप जास्त उकडतील आणि खूप जास्त पाणी धरून ठेवतील, त्यामुळे पाणी कमीच घालायचं. आता याच्या फुल गॅसवरती मी तीन ते चार शिट्ट्या करून घेतेय. तर आता रताळे शिजेपर्यंत आपण एका साईडला साबुदाणा भाजून घेऊयात, कारण यामध्ये आपण साबुदाण्याचं पीठ वापरणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा भगरीचं पीठ वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथे मी साबुदाण्याचं पीठ वापरतीये. तर आता मला जास्त पीठ हवंय म्हणून मी थोडंसं साबुदाणा भाजून ठेवतेय. आपल्याला लागेल तसं आपण पीठ वापरूयात. आता एक पाच ते सात मिनिट आपल्याला हा साबुदाणा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि सतत ढवळत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आता भाजून झालेला आहे, तर थंड करण्यासाठी मी याला एका मोठ्या पसरट ताटामध्ये काढतीये, म्हणजे हा पटकन थंड होईल. आता त्यानंतर त्याच कढईमध्ये मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतेय, कारण आपल्याला यामध्ये शेंगदाणे लागणार आहेत. तर शेंगदाणेसुद्धा मीडियम फ्लेमवरती खमंग भाजून घ्यायचे. पाहू शकता कलर आलेला आहे. आता आपण शेंगदाणेसुद्धा साईडला काढून घेऊया थंड होण्यासाठी. आता तोपर्यंत हा साबुदाणा थंड झालेला आहे, तर हा आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी थोडं थोडं करून मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. आता जमेल तेवढा बारीक पीठ याचं दळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण थालीपीठ करताना काहीच गरज नाही आहे. आणि हा बऱ्यापैकी बारीक झालेला आहे, त्यामुळे आता मी याला चाळून घेणार नाही आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये इथे मी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. जवळपास दोन ते तीन टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत भाजलेले.
त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. या जास्त तिखट नाही आहेत त्यामुळे मी जवळपास चार घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही उपवासाला जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, तरीसुद्धा थालीपीठ तेवढेच खमंग आणि चविष्ट होतील. आता हे रेडी झालेलं आहे. एका साईडला आपले रताळेसुद्धा शिजलेले आहेत. कुकरची वाफ पूर्ण गेल्यानंतर मी कुकर उघडून बघते, तुम्ही पाहू शकता व्यवस्थित रताळे शिजलेत, अजिबात जास्त झालेले नाही आहेत. मी सुरी घालून बघते, परफेक्ट झालेले आहेत. तर आता आपण हे रताळे थोडेसे थंड होऊ देऊयात. त्यानंतर याला मी एका ताटामध्ये काढून घेतलंय. आता याचं साल काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळ्या रताळ्यांचं साल व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता त्यानंतर ही रताळे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. किसून वगैरे घेण्याची काहीच गरज नाही, कारण आपण थालीपीठच बनवतोय. मॅशरनी मॅश केलं तरी चालेल, व्यवस्थित मॅश करून घ्यायचं किंवा हाताने मॅश केलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही पाहू शकता एकदम इझिली मॅश होतं हे. तर आता याला मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते. आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा भरून भाजलेले तीळ घातलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन चमचे दही घालायचं आहे. दह्याने थालीपीठ एकदम मऊ होतं, एकदम लुसलुशीत तयार होतं, त्यामुळे दही नक्की घाला. त्यानंतर आता आपण हे जे वाटण रेडी केलेलं आहे ते घालायचं आहे. साबुदाण्याचं पीठ जे बनवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. सुरुवातीलाच खूप जास्त पीठ घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं आपण घालूयात. तर आता एकदा मी याला व्यवस्थित मिक्स करतेय. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर मी शेवटी थोडासा लिंबाचा रस घातला आहे, खूप जास्त नाही, थोडासा, यामुळे एकदम चटपटीत चव येते. त्यानंतर आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने दाबून दाबून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. मी पुन्हा थोडंसं साबुदाण्याचं पीठ घातलेलं आहे. जसं तुम्हाला लागेल तसं अंदाजे अंदाजे पीठ घालत चला. खूप जास्तसुद्धा घालायचं नाही आहे आणि खूप कमीसुद्धा नाही. खूप कमी जर साबुदाण्याचं पीठ वापरलं तर थालीपीठ भाजताना खूप त्रास होतो, ते तुटतात, त्यामुळे पीठ बऱ्यापैकी घालायचं.
आता थालीपीठं थापण्यासाठी इथे मी असा प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे. म्हणजे काय करायचं, एखादी कुठली प्लॅस्टिकची बॅग वगैरे असेल तर ती कट करून तुम्ही यूज करू शकता. यामुळे ते हाताला अजिबात चिटकत नाही, असंही थापताना चिटकत नाही, पण मग उचलताना थालीपीठ मोडलं जाऊ शकतं, त्यामुळे शक्यतो कागदाचा वापर करा. प्लॅस्टिकच्या कागदाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे मग पीठ चिकटणार नाही आणि आपण थालीपीठ थापल्यानंतर ना उचलताना आपण एकदम इझिली उचलू शकतो, मग ते मोडत नाही. आता पिठाचा एक गोळा घेऊन आपण, अ, याचं थालीपीठ थापून घेऊया. तर याला खूप जास्त क्रॅक्स जातात, पण काही नाही, बोटांनी दाबत दाबत क्रॅक्स व्यवस्थित करत आपण व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आणि खूप जास्त पातळही नाही करायचं, मीडियम थिकनेस ठेवायची. नेहमी आपण जसे थालीपीठं करतो ना अगदी तसंच. त्यानंतर वरनं पुन्हा मी थोडेसे तीळ घालतीये. तीळ नक्की घाला, तिळाने मस्त खमंग चव येते थालीपीठांना. आता हे झालेलं आहे. आता आपण मध्ये याला होल करून घेऊयात, म्हणजे तेल सोडलं ना की व्यवस्थित हे भाजलं जातं. आता अलगद हातावरती हे उचलायचं आहे आणि त्यानंतर पॅनमध्ये इथे मी तेल घा-, लावलेलं आहे. शेंगदाण्याचं तेल वापरले उपवासासाठी, तुम्ही तूप वापरलं तरी चालेल. आणि आता गॅस मीडियम ठेवला आहे. हे अलगद घालून घ्यायचं. त्यानंतर ह्या होलमध्ये ना आपल्याला थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे हे खमंग भाजलं जाईल. आणि शक्यतो थालीपीठ उलटण्याची घाई करायची नाही अजिबात. तुम्ही जर हे पटकन उलटाल तर ते तुटण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं एका साईडनी व्यवस्थित होऊन द्यायचं. जवळपास पाच सात मिनिट याला लागतील. व्यवस्थित भाजल्यानंतरच याला उलटवायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता दोन्ही साईडनी हे व्यवस्थित भाजलेलं आहे. आता याला काढून घेऊयात. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सगळे थालीपीठ बनवून घेते. आणि तुम्ही पाहू शकता आपले मस्त मऊ लुसलुशीत upwasache thalipeeth रेडी झालेले आहेत. तर या उपवासाला नक्की ट्राय करा आणि नेहमी नेहमी तेच खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवलं पाहिजे, त्यामुळे घरातसुद्धा आवडीने सगळे खातील. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका.